ताई, दादा, तुमच्या सर्वांचे खूप कमेंट होते की खोपोलीला ऑफर आहे का, खोपोलीला ऑफर आहे का किंवा खोपोलीला मिळेल का? तर तुमच्यासाठी घेऊन आलो मकर संक्रांती स्पेशल ऑफर. त्यामध्ये मिळणार आहे आपल्याला 1000ला 5 साड्या, रसमलाई सिल्क साडी फक्त 800ला 2 साड्या, रॉयल बंदे सिल्क साडी फक्त आणि फक्त 1300ला 2 साड्या. हा तुम्ही बघू शकता पैठणी सिल्क साडी फक्त 1500ला 2 साड्या, पेशवाई सिल्क साडी फक्त आणि फक्त 1400ला 2 साड्या, सॉफ्ट डिझायनर सिल्क साडी फक्त आणि फक्त 1800ला 2 साड्या, राजमपल्ली सिल्क साडी 1300ची किमतीची साडी फक्त 650 मध्ये. साड्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि ब्रांच मध्ये व्हिजिट करा. अंबिकाची सिल्क साडी 1500ची किमतीची साडी फक्त 750 मध्ये. डोलो सिल्क साडी 2000ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 1000 रुपये मध्ये. लाईट कलर मध्ये ट्रेडिशनल बनारसी सिल्क सालू फक्त आणि फक्त 900 मध्ये. मुनियामध्ये नवीन सिल्क पैठणी बॉर्डर मध्ये 1600ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 800 मध्ये. कांजीवरम सिल्क साडी विथ सरोजकी डायमंड 3000ची किमतीची साडी फक्त 1500 मध्ये. ट्रेडिशनल सिल्क साड्यामध्ये सुद्धा खोपोलीला ऑफर आहे, तुम्ही बघू शकता. 5000ची किमतीची साडी फक्त आणि फक्त 2500 मध्ये. ट्रेडिशनल सिल्क साड्या 6000ची किमतीची साडी फक्त 3000ला. तर स्क्रीनवर आमचे नंबर आहे, डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिलेला आहे, लवकरात लवकर ऑफरचा फायदा घ्या.